नमस्कार. आज पुसेगाव प्रदर्शन आहे. 3 जानेवारी 2025 रोजी परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या रथोत्सवानिमित्त प्रदर्शन होत असतं आणि ज्या दावणीनं आपलं अस्तित्व गेल्या वर्षी पण टिकवून ठेवलेलं आणि यंदा पण टिकवून ठेवलेलं आहे, असे एक युवा उद्योजक आहेत प्रसाद महाराज. प्रसाद महाराज नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
माझं नाव प्रसाद किसन जाधव. मी सिव्हिल इंजिनियर आहे, तरीसुद्धा म्हणजे गोपालन करत आहे. आमचं नाव प्रसाद किसन जाधव, गाव चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आणि ही कस्तुरी ही गाय अतिशय देखणी गाय आणि गेल्या वर्षी सुद्धा हिचा ह्या गायचा आदत गटामध्ये पण प्रथम क्रमांक आलेला आणि ह्या वर्षी सुद्धा दुसऱ्या गटात दुसरी गाय आहे आणि आता गाय गाब आहे. महाराज, किती महिन्याची गाय गाब आहे?
आत्ता 7 महिन्याची गाभ आहे.
7 महिन्याची गाब आणि या दुसरी असून सुद्धा यंदा देखील तिचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि ह्यांच्या जाऊन एक दुसरी चित्र्यावानाची गाय, तिचं नाव चित्राच आहे. ती आदतच्या खालच्या गटात म्हणजे एका वर्षाच्या वरील गटामध्ये होती, तर तिचा पण देखील प्रथम क्रमांक आलेला आहे. इतके म्हणजे ब्रिडिंगवर तुम्ही थोडक्यात काम करताय आणि गेल्या वर्षी पण आपला प्रथम क्रमांक आहे.
हो. हो हो
कारण प्रदर्शन अतिशय पारदर्शक आहे.
हो हो, पारदर्शक.
कारण कमिटी ही कोणावर देखील अन्याय नाही, कारण जे जे वस्तू आहे ज्याला त्याला या ठिकाणी योग्य न्याय देण्याचं काम सुरू आहे. म्हणजे सोन्याला सोनं आणि लोखंडाला लोखंड म्हणण्याची ताकद या कमिटीमध्ये आणि त्या खऱ्या अर्थानं आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे की जी जी वस्तू चांगली आहे त्याला या ठिकाणी योग्य तो मान सन्मान मिळतोय. तर खिलार पालकांनी योग्य त्या ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे आणि अनेक युवकांनी प्रसाद जाधवांचा आदर्श घेतला पाहिजे की सगळ्या व्यापातून त्यांनी इतक्या टॉप ब्रिडिंग आपल्या या कोरेगाव तालुक्यामध्ये जोपासलेलं आहे. त्यांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि आपलं कार्य असंच सुरू ठेवा एवढीच इच्छा. आणि प्रदर्शनासाठी इतर राज्यातून देखील लोक येत असतात. कर्नाटक, महाराष्ट्र, संपूर्ण या राज्यातून या ठिकाणी संपूर्ण शेतकरी असतील, खिलार क्षेत्रामध्ये काम करणारे प्रामाणिक शेतकरी असतील, असे अनेक लोक, व्यापारी उद्योगातील लोक असतील, येत असतात. आणि एक खऱ्या अर्थानं खिलार क्षेत्रातील नाव जे अग्रेसर आहे आणि खऱ्या अर्थानं खिलारचा जर इतिहास लिहायला घेतला तर ते नाव सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाईल या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, असं नाव आज रुक्मिणी खिलार फार्मचे सर्वे सर्वा आज माऊली आपल्या सोबत आहे.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण आहे. असं काही नाही.
आंतरराष्ट्रीय तबला वादक आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं असं सुवर्ण अक्षरात एवढं नाही, कारण काम करणाऱ्यांनी एवढं मोठं काम केलंय, ते फक्त आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय.
अहो लिहावं लागेल, कारण
कारण आमच्या आजोबांनी असेल, आमच्या पंजोबांनी असेल किंवा आपल्या सगळ्यांच्या मागच्या पिढींनी गायी जपल्या म्हणून आता आपल्याला पाहायला भेटतंय. फक्त आपण अभ्यास करत असताना ब्रीडिंगवर काम करतोय. आज दादांची गाय बघताय की आता ती नंबरात आली, दुसरी एक नंबरात आली का? लोकांना, शेतकऱ्यांना मी पहिल्या माझ्या अनेक बाईटला, मुलाखतींना सांगितले, ब्रीडिंगवर काम करा. तुमची गाय कोणत्या जातीत आहे, तिला कोणता बैल दाखवला पाहिजे. मग त्या विचार करू नका की एवढ्या लांब जावं लागतंय, एवढं भाडं लागेल, एवढे पैसे लागतील. जर गाई वासरू जर टॉपचं करायचं असेल तर ती तुमच्याकडे एक नंबरचा बैल पाहिजे आणि एक नंबरची गाय पाहिजे. अतिउत्तम आणि एक नंबरची पैदास होत असते. फक्त आपण ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे आणि ते आम्ही करतोय. आम्ही सेवा करण्याचं काम करतोय. दादांचं खूप मोठं योगदान आहे. खूप छान गायी पाळतायत ते. आता आपण बघितलं नंबरात गाय बसल्यात. एक सेवा करण्याचं काम करतोय.
तर अतिशय तुम्ही चांगलं सांगितलं आणि अनेक गायी खऱ्या अर्थाने त्यांना जीवदान दिलेलं आहे, कतलीपासून ज्यांनी वाचवलेले आहेत आणि ज्यांचं कार्य अखंडपणे सुरू आहे. जोपर्यंत या पृथ्वीवरती त्यांचं अस्तित्व आहे तोपर्यंत दादांनी सांगितलेलं आहे की माझं कार्य हे कितीही संकट आले, कितीही दबाव आला तर हे कार्य अखंडपणे मी सुरू ठेवणार.
नाही, काम मी सतत जोपर्यंत माझ्या स्वतः श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी खिलार गाय वाचवण्याचं काम करणार. आणि माझ्याकडून माझ्या आता दावणीला एक 8 वळू बैल आहेत आणि 42 खिलार गाय आहेत, वाचवण्याचं काम करणार. आणि मी पण ब्रिडिंगवर काम करतोय. मग आटपाडी खान असेल, सीतापूर खान असेल, तिकोंडी लाईन असेल, ज्या
महाराष्ट्रातली एकमेव दावण अशी की तिथं सगळ्या लाईनची ओळख.
हा की मला सध्या एक करायचंय. आपल्याकडे आपण म्हणतो की एका दावणीला एवढे बैल का, तर ज्या माणसाला जर काजळी बैल पाहिजे तर काजळी, ज्या माणसाला कोसा पाहिजे कोसा, धनगरी धनगरी, ज्या लाईनची गाय आहे त्या लाईनचे बैल माझ्याकडे आता सध्या आहेत आणि त्याच्यावर काम करतोय. अजून मला 2 लाईनचे बैल मी बघितलेत, लवकरच पुण्यात येतील.
तरी नक्कीच रुक्मिणी खिलार फार्मला भेट द्या आणि जर कुणाला काही देखील अडचण असेल तर महाराज आहेत, काही एखाद्याची जर पैशाची अडचण असेल तर का कुठल्या प्रकारचं जर प्रवासाची अडचण असेल तर यातून आपण समविचारातून एक तोडगा काढून पण आपण गाय भरावी.
नक्की नक्की, जो 101% आपण कोणत्याही माणसाला कधीच, शेतकऱ्यांना तरी मी कधीच अडवलेलं नाही. कधी तुम्ही गोशाळेवर या, तुमच्या गायी भरवायच्या असतील, असं नाही की आम्ही जे रेट घेतोय तोच रेट घेऊ, कमी जास्त केलं जातं. फक्त काय होतं, जर आपण ती मोफत सुद्धा गाय भरू, पण मोफत भरल्याच्या नंतर त्या माणसांना त्या गायीची किंमत राहत नाही. किंवा आमचे जर एक एक बैल 5-5 आणि 10-10 लाख रुपयाचा असेल तो आपण मोफत सोडला की माणसांना त्यांची किंमत कळत नाही, त्यामुळे त्याचा आपण मोबदला घेत असतो. पण शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी कमी दरात, कमी सवलतीच्या दरात आपण गायीवर बैल सोडण्याचा प्रयत्न करतोय.
धन्यवाद, अतिशय चांगलं सांगितलं आणि खऱ्या अर्थानं जी खान संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहे अशी ढालगाव म्हाताऱ्यांची खाण आहे, त्या म्हाताऱ्यांच्याच खाणीची आज आपण गाय बघताय आणि तिने अस्तित्व टिकवून ठेवलंय.
रामकृष्ण हरी. हो बरोबर आहे. नाही नाही, ती गाय
जोपर्यंत ही गाय या प्रदर्शनामध्ये येईल, दरवर्षी तिचा नावलौकिक असंच उत्तर उत्तर वाढत जावं, हीच महाराजांच्या प्रार्थना आहे.
माझं आज ती पुढे नंबर, आता तर नंबर आलाय, ज्यावेळेस ती चॅम्पियन गटात असेल कोशातले, माझा आज लिहून ठेवा, ही गाय चॅम्पियन आहे. आणि जेव्हा जेव्हा ह्या मैदानात येईल किंवा कुठल्याही मैदानात जाऊ दे, ही चॅम्पियनच होणार. त्याचं कारण मालक पण लय नादिक आहे, गाय पण लय नादिक आहे. ते सांभाळल्याच्या नंतरच होत असतं, हे बोलून होत नसते बरं का. या अंगावर जर चकाकी असेल, गाय तयार असेल, तर आपण गुळ खोबरं खायचं आणि गायला असं काहीतरी टाकायचं होत नसतं. गायला त्या पद्धतीने सांभाळावं लागते प्रेमाने. आता तुम्ही बघितलं प्रदर्शनात दोन माणसं होती, पण त्यांचं नुसतं असं काय चाललं होतं की गाय कशी उभी करू, कशी चोळू, कशी मस्त म्हणजे प्रत्येकाच एक नाही तर काही शेतकरी आणतात, उभं करतात, कान पाडते, तिचं काय लक्ष नसतं. तिथं प्रदर्शनात गेल्यावर सुद्धा किती उत्तम पद्धतीने गाय धरावं लागते याचं एक जातीवंत उदाहरण मी प्रदर्शनात बघितलं, मला खूप आवडलं. असंच काम करत राहा, खूप छान गायी सांभाळ्यात, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
आभार आहे तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या.
धन्यवाद. आणि नक्कीच वारसा महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलला संपूर्ण शेतकऱ्यांपाशी पोचवा, कारण जेणेकरून खिलार संगोपन वाढलं पाहिजे आणि जोपासलं पाहिजे. ब्रिडिंगवरती लोकांनी जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, हाच या पाठीमागचा हेतू आहे. धन्यवाद.
ओके, रामकृष्ण.
वारसा या महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ज्यांचे अनेक शेतकऱ्यांना ब्रिडिंगवर काम करता यावं, हाच या चॅनलचा मागचा हेतू आहे. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.